हाय, हॅलो, नमस्कार आणि welcome. Aathvanitla Kokanमध्ये तुमचा पुन्हा स्वागत. आज खूप दिवसांनी प्राची येईल आपल्याबरोबर. देवगडात जायचा असला की प्राची माझ्याबरोबर असा कायम. आमचं ठरलेलं ठिकाण देवगड म्हणजे. तर आज जगन्नाथ गंगाराम पेडणेकरांचा नवीन ज्वेलरी शॉप देवगडमध्ये ओपन होता आणि इथं उद्घाटन आहे. उद्घाटनात कस्तुरी कोणी ऑफर सांगितले की वर्षभरानं आपले पैसे डबल देणार. आपण जर दहा हजार जमा केलेले तर वीस हजाराचा आपल्या ज्वेलरी पुढच्या वर्षी भेटणार. मी पण खुश झालोय. पन्नास टक्के वाढण खंय भेटतं ते माका पण समजत नव्हते. पन्नास नाही, शंभर टक्के, दहा हजाराक दहा हजार. म्हणून मी जाऊया म्हणून सांगितलंय. नंतर इल्यावर समजला की आपण दर महिन्यात एक एक हजार रुपये धर भरायचे. दहा महिन्यानंतर अकराव्या महिन्यात आपल्या अकरा हजार रुपये, दहाचे अकरा हजार रुपये म्हणजे एक हजार रुपये एक्स्ट्रा भेटणार, म्हणजे दहा टक्के कमिशन. तर नाविलाजा लवकर इल्यामुळे आपण बाहेर पडला. तर ही सगळी ज्वेलरीची हौशी कलाकार मंडळी आपण घेऊन जात आहोत. चला. तर तुमका संध्याकाळचं जर फिरायचं असलात तर देवगडसारख्या ठिकाण एखादा जवळजवळ जगात काही भेटणार नाही असं माझा म्हणणं. या मी असा का म्हणतोय तर तुम्ही बघू शकता समोर खूप सुंदर निसर्ग सौंदर्य नटलेलं असा सौंदर्य या ठिकाणी या. आणि समोर जो सूर्य दिसता ह्यो अस्ताक जाताना जवळजवळ समुद्रात बुडता की काय असो भास होता पवनचक्कीसारख्या त्या ठिकाणावर ना. तुम्ही कधी संध्याकाळी इलात तर नक्की या ठिकाणी भेट द्यावा. पवनचक्की, गार्डन आणि किल्लो एकाच ठिकाणावरनं दिसता. तर आपण जवळ इलाव. चला तर मग, गर्दी खूप आहे या ठिकाणी.
अरे गर्दी बघ काय.
तर आपण तेव्हा इल्लाव तेव्हा जरा ढोल ताशाचा आवाज वगैरे होतो, त्यामुळे आपण जरा पुढे जाऊन इलाव. गर्दी भरपूर आहे. खूप सुंदर असा सजवला शॉप. हा वाव बोल. हा तर बाईक आवडला. इकडे ढोल वगैरे आता शांत झाले आहेत. आणि फ्रंटचो गेट हा जगन्नाथ गंगाराम पेडणेकर देवगड मधला ह्या ज्वेलरी शॉप. महिलांची भरपूर गर्दी आहे. करणार आहेस?
वाव, फुल गर्दी आहे सगळीकडे. नाश्ता फ्री मध्ये आहे. आमचा काम झाला. कस्तुरी तू बघू नको हा. तर हय आर्या कामागा. तर माधून योजनेची एक हे केलंय ना, तर माधूचा काम झाला. तर माधूच्या पैशाच्या बदल्यात आम्ही फुकटचा खाऊ खाऊ जाणार. तर आपण संपूर्ण शॉप बघितला, त्यांच्याशी बोललो, आपल्या जा जा काय येऊन करू जाता सगळा केला, पेटपूजा पण झाली आहे. तर चला आता चाललो आपण घराक.
संपूर्ण देवगड तालुक्याचा असो प्रॉब्लेम होतो की तुमका ब्रँडेड ज्वेलरी खात्रीशीर अशी जर हवी असली तर कणकवलीशिवाय पर्याय नाही होतो. कणकवलीत खूप सारी दुकानं होती, वामन हरी पेठेच असतात किंवा कुडाळमध्ये तनिष्क असतात, पी एन जी असतील, जगन्नाथ गंगाराम पेडणेकरांची यांचीच एक शाखा कणकवलीत हा. परंतु देवगडसारख्या ठिकाणी ही सोय नव्हती आणि ती देवगडसारख्या ठिकाणी उपलब्ध झाल्यामुळे हे सगळे जो काय गाडयांची गर्दी दिसतात किंवा माणसांची आपुलकी दिसतात ती त्यासाठी हा. तर या ठिकाणी शॉपिंग करण्याचा महत्त्वाचा फायदा म्हणजे आपला जो गोल्ड असता तर आपल्याक योग्य प्रकार ज्या आपण ज्या प्रकारचा घेऊचा त्या प्रकारचा भेटता ह्याची गॅरंटी असते आणि त्या विकू गेला तर पुन्हा त्याची तेवढीच किंमत येता. तर चला, आपल्या इकडे दुकान झाला, आपल्या माणसानं घातलेलं दुकान आहे, आपल्या इकडच्या माणसानं घातलेलं या ज्वेलरी शॉप हा. त्यामुळे तुमका जर काय खरेदी करूची असली खात्रीशीर तर नक्की यावा. ज्या ज्यावेळी जे जे सण वगैरे असतात त्याचे ऑफर असतात, त्याचे सवलती वगैरे त्या त्याप्रमाणे दिलेले असतात. तुम्ही येऊन चौकशी करा, तुमका खरेदी करूची असू दे किंवा नसू दे, एकदा येऊन नक्की भेट द्यावा, खूप भारी वाटतं. चला टाटा बाय बाय. तर थंय काय आमचा पोट भरला नाही आहे आणि प्राचीचा आणि माझा नॉनव्हेज शिवाय चलत नाही, त्यामुळे ह्यांका व्हेज आळवर आटपून आम्ही दोघं जण वाट बघता. कोंबडी कोंबडी घातलेलो भात कधी येता तो. <laughs> ठीक आहे बाई. <laughs>